Good morning. आज सकाळी सकाळी बघा मी डब्यासाठी काय बनवलेलं आहे. एक असा डबा बनवलेला आहे की ज्याच्यामुळे मला वेगळा नाश्ता बनवायची गरज नाही. आज जर मी डब्बा बनवला तर नाश्ताही आमचा ह्याच्यानेच होतो. आमचा आग्र्यांचा खास नाश्ता आहे. तुमचा कोणाकोणाचा हा खास स्पेशल असा नाश्ता आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर मला बरेच जण कमेंट करतात की तुम्ही सुकी मच्छी फ्रीजमध्ये का ठेवता, याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. तर आज आपण बनवूया सुके बोंबील. तर हे बघा, मी डब्यामध्ये सुके बोंबील कट करून ठेवलेले आहेत. तर गरम पाण्यात हे आपल्याला भिजत घालायचे आहेत. म्हणजे हे भिजत घातले की आपल्याला शिजायला थोडा वेळ कमी लागतो, मऊ पडतात ना हे. आता हे नरम पडतात तोपर्यंत ना इथं गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे भाकरींसाठी, कारण की सुकी मच्छी भाकरीबरोबरच छान लागते, चपातीबरोबर वगैरे नाही लागत. आणि मुलंही आवडीने नाश्ता करतात, आमचाही मस्त असं स्पेशल नाश्ता होतो. तर डब्याला दिलं तर मुलांचे फ्रेंड्सही मस्त सुकी मच्छीबरोबर भाकरी खातील आणि त्यांनाही आवडेल, म्हणून आज मी भाकरीच बनवणार आहे. सकाळी सकाळी एवढ्या लवकर भाकरी बनवते. तर हा बघा उकळून झालेला आहे. गरम गरम असतानाच ना आपल्याला हा पीठ मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बघा मी उंडा बनवले, याला आमच्याकडे ना उंडा बोलतात. तर असा हा उंडा तयार केले, साईडला ठेवते. हे बघा बोंबील पण तोपर्यंत आपले मस्त असे नरम पडल्यात. तर आता बोंबलांना फोडणी देऊया. इथं कढईमध्ये घालायचं आहे तेल. इथे मी 3 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथं मोठे मी 3 कांदे घेतलेले आहेत, कारण की बोंबील पण जास्त आहेत ना. सुक्या मच्छीला ना कांदा नेहमी जास्त वापरायचा. आता कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की याच्यामध्ये टमॅटो टाकायचा आहे. टमॅटोही मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. आता बरेच जण बोलतात तुम्ही लसूण नाही टाकत का? आता प्रत्येकाची पद्धत ना वेगळी असते. आता काही जण टमॅटो नाही टाकत, मी टाकते. प्रत्येकाची ना पद्धत वेगवेगळी असते. तर असं नाही होत की अमुक टाकलं नाही किंवा अमुक टाकलं तर ती पद्धत चुकीची असते. नाही, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि ती प्रत्येकाच्या परीने ती बरोबरच असते. आता कांदा आणि टमॅटो मस्त शिजला आहे. त्याच्यामध्ये घातलेला आहे पाव चमचा हळद, 3 चमचे आपला आगरी मसाला, म्हणजे माझा घरचा मसाला ज्योतिष मसाले वापरते मी. मसाले छान परतवून घ्यायचे. मसाल्यांचा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला हे भिजवलेले बोंबील घालायचे. बोंबीलही आपल्याला मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. क्वांटिटी जरा जास्तच घेतलेली आहे, कारण की नाश्ता पण हाच आहे आणि मुलांचा आणि मिस्टरांचा टिफिन, माझं दुपारचं जेवण हेच आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि झाकण देऊन ठेवलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे, मंद आचेवर ठेवलं होतं. आता मी याच्यात घातलेली आहे चिंच, तुम्ही कोकमही घालू शकता, आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. बोंबील आपले ना मऊ पडले होते, एकदम भिजत घातल्यामुळे मऊ पडले होते, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. पुन्हा झाकण देऊन ठेवलेलं आहे. 2 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. हे बघा थोडं ढवळून घेते. मस्त असे आपले बोंबील तयार आहेत. त्याच्यावर घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असे हे आपले मस्त सुके बोंबील तयार आहेत.
आता बोंबील ठेवते साईडला आणि मी भाकरी वळून घेते. आता बरीच जणांना मला विचारत होती की तुम्ही सुकी मच्छी फ्रीजमध्ये का ठेवता, तर आम्ही मच्छी आहे ना खूप जास्त क्वांटिटीमध्ये आणतो. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी डिसेंबरमध्ये मच्छी भरून ठेवते, डिसेंबरमध्ये मच्छी चांगली मिळते, तर खूप जास्त क्वांटिटी असते. आता 3 किलो माझे बोंबील होते, 2 किलो आंबारा होता, आंबारा म्हणजे कर्दी, जवळा माझा 3 किलो होता, अशी दांडी सुकट 1 किलो होती, अशी वेगवेगळी मच्छी असते. आता एवढी मच्छी मी बाहेर नाही ठेवत, कारण की ना ही जर थोडीशी ओली असेल, जर सुकली नसेल, आपण विकतच आणतो ना, तर ती ना लाल पडते, म्हणजे जास्त वेळ बाहेर ठेवली तर ती लाल पडते किंवा त्याला थोडीशी ना पाखरं वगैरे लागू शकतात. फ्रीजमध्ये ठेवली ना वर्ष दीड वर्ष आरामात राहतात, म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवते. आणि माझा मच्छीचा सेक्शन आहे ना तो वेगळाच आहे, त्याच्यामुळे भाजीचा सेक्शन वेगळा आणि मच्छीचा सेक्शन वेगळा आहे, म्हणून सर्व मच्छी ना मी फ्रीजमध्येच ठेवते. तर भाकरी आपली तयार झाली आहे मस्त, तुम्ही बघितलं आहे बघा, आपला मस्त नाश्ता तयार आहे सुक्या बोंबलांचा. कोण कोण अशा पद्धतीत नाश्ता करता कमेंट करून नक्की सांगा. आता हे बघा माझ्या मुलांचा नाश्ता झालेला आहे, आता मी त्यांचे टिफिन पॅक करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.